आजकाल प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी धावत आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत वेळेच्या मागे, पैशाच्या मागे, स्वप्नांच्या मागे. पण या पळण्याच्या नादात एक गोष्ट आपल्या हातून हळूहळू निसटत चालली आहे, ती म्हणजे मानसिक शांतता. दिवस कसा गेला हे कळतही नाही, पण रात्री उशिरा जेव्हा शरीर अंथरुणावर विसावतं तेव्हा मन मात्र अजून धावत असतं. विचारांची गर्दी थांबत नाही आणि त्या शांत रात्रीही एक प्रश्न खोल मनात गुंजत राहतो, हे सगळं करून मी खरंच काय मिळवलंय? जर तुम्हालाही असंच वाटत असेल तर थांबा, एक दीर्घ श्वास घ्या आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेला प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐका, त्यावर विचार मंथन करा. कारण आज आपण जाणून घेणार आहोत धावपळीच्या जीवनात मानसिक शांतता कशी मिळवायची. तुम्ही जर या व्हिडिओमध्ये सांगितलेला प्रत्येक शब्द न शब्द समजून घेतला तर तुमचं जीवन फक्त यशस्वीच नाही तर आनंददायी आणि समाधानकारकही होईल. नंबर 1, सतत धावणं म्हणजे यश नव्हे. काही लोकांचा असा गैरसमज आहे की सतत धावणं म्हणजेच यश, पण हे पूर्णपणे खरं नाही. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात यामध्ये दुमत नाही, पण सतत धावत राहणे म्हणजेच यश असं वाटणं हे चुकीचं आहे. यशाकडे वाटचाल करत असताना कधीकधी थांबणंही गरजेचं असतं. थांबणं ही हार नसते, ती स्वतःकडे पाहण्याची, विचार करण्याची आणि नव्याने उभं राहण्याची संधी असते. मन सतत तणावाखाली ठेवलं तर ते कमकुवत होतं, पण शांततेचा एक श्वास मिळाला की ते पुन्हा बळकट होतं आणि पुढील वाटचालीसाठी तयार होतं. कधीकधी यशाचा मार्ग स्पष्ट दिसत नसेल तर काही वेळ थांबणं हिताचं असतं. काही काळाची विश्रांती आयुष्यामध्ये तुम्हाला अधिक वेगाने पुढे घेऊन जाऊ शकते. यश म्हणजे नेहमी पुढे धावणं नसतं. यश म्हणजे योग्य वेळी थांबणं, स्वतःला समजून घेणं आणि स्वतःच्या मार्गाने पुढे जाणं. आपण जिथे थांबतो तिथूनच कधीकधी आयुष्याला खरी दिशा मिळते. थांबणं म्हणजे शरण जाणं नाही, तेच तर आतून पुन्हा तयार होणं असतं. नंबर 2, आयुष्याचा हेतू शोधा. पैसा, पदवी, फॉलोअर्स हे सगळं क्षणभराचं आकर्षण आहे, पण तुमच्या आयुष्यात काही हेतू नसेल तर तुम्ही कितीही यशस्वी झाला तरी मन अस्वस्थच राहील. ज्याला स्वतःच्या आयुष्याचा हेतू सापडतो तो खचून जात नाही, कारण त्याच्या पायाखालची जमीन ही अर्थपूर्ण असते. पर्पज म्हणजे आतून मार्गदर्शन करणारा दिवा, जो बाहेर कितीही अंधार असला तरी तुमचं मन शांत ठेवतो आणि जीवनात पुढे जाण्याची योग्य दिशा दाखवतो. मन शांत असेल तर आयुष्याचा खरा अर्थ सापडेल आणि अर्थ तेव्हाच सापडतो जेव्हा आपण स्वतःला विचारतो, मी हे का करतोय?
कारण purpose gives you power and true peace is the new wealth. जेव्हा आयुष्याला अर्थ मिळतो तेव्हा प्रत्येक क्षण जिवंत वाटतो. नंबर 3, झोप म्हणजे विसावा नाही तर आरंभ आहे. झोप ही शरीरासाठी केवळ विश्रांती नाही, ती मनाला नव्या सुरुवातीची तयारी करून देणारी एक महत्त्वाची अवस्था आहे. दिवसभराच्या थकव्याला विसरून पुढच्या दिवसासाठी नव्याने उभं राहायचं असेल तर गाढ आणि शांत झोप झालीच पाहिजे. झोपेतून शरीर विश्रांती घेतं, पण मन जर विचारांमध्ये हरवलेलं असेल तर पुरेशी झोप घेऊनही अशांत वाटतं. शांत झोप म्हणजे मनाचं धन आहे, जी सकाळी नव्या स्वप्नांसाठी ऊर्जा देते. झोपेचा दर्जा म्हणजे तुमच्या मनाच्या आरोग्याचं प्रतिबिंब असतं. नंबर 4, गोंधळाच्या गर्दीत स्वतःला शोधा. आजचं आयुष्य हे सतत गजबजलेल्या बाजारासारखं झालंय. सतत काहीतरी सूचना, न संपणाऱ्या जबाबदाऱ्या आणि इतरांच्या अपेक्षांची गर्दी. या बाहेरील आवाजात आपला आतील आवाज हळूहळू शांत होतो आणि एक दिवस लक्षात येतं, आपण इतरांसाठी जगताना स्वतःलाच हरवून बसलो आहोत. म्हणून दररोज काही क्षण फक्त शांततेत बसा, मोबाईल बाजूला ठेवा, एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पहा. कारण सर्वात योग्य दिशा ही बाहेरून नाही तर आतून, तुमच्या स्वतःच्या आवाजातूनच मिळते. गर्दीत हरवलेलं स्वतःचं अस्तित्व पुन्हा तेव्हाच सापडतं जेव्हा आपण स्वतःशी संवाद साधतो. बाहेरच्या आवाजाने मनाचा गोंधळ होतो, पण आतला आवाज शांततेत दिशा दाखवतो. नंबर 5, यशाच्या शोधात हरवलेलं समाधान. माणूस धावतो, दिवसरात्र कष्ट करतो आणि शेवटी जेव्हा यशाच्या शिखरावर पोहोचतो तेव्हा थोडा वेळ थांबून स्वतःलाच विचारतो, हे सगळं कशासाठी? पैसा, प्रतिष्ठा, लोकांच्या टाळ्या हे सगळं मिळालं तरीही आत कुठेतरी शांततेची आणि समाधानाची एक पोकळी निर्माण झालेली असते. कारण यश हे बाहेरचं असतं, पण समाधान हे आतून येतं आणि हेच समाधान हरवलेलं असेल तर कोणतंही यश अपूर्ण वाटतं. आपल्याला फक्त यश नको, समाधानसुद्धा हवं. कारण शेवटी आयुष्य म्हणजे शिखरावर पोहोचणं नाही, तर पोहोचूनही आतून पूर्ण वाटणं हेच खरं यश. जेव्हा यशाचा गाजावाजा होतो पण अंतःकरणाचं समाधान होत नाही, तेव्हा मन गुदमरायला लागतं. म्हणून यशाच्या पायऱ्या चढताना स्वतःचं समाधान मागे टाकू नका.
नंबर 6, मनावरची धूळ झटकायला शिका. प्रत्येक दिवस आपल्या मनावर थोडी थोडी धूळ साचवत जातो. अपयशांची, तुलना करण्याची, कोणाच्या तरी अपेक्षांमध्ये हरवण्याची. ही धूळ इतकी बारीक असते की आपल्याला कळतही नाही, पण हळूहळू ती आपलं तत्व झाकून टाकते. म्हणूनच रोज काही मिनिटं स्वतःसाठी राखून ठेवा, एखादं चांगलं पुस्तक वाचण्यासाठी आणि निसर्गात वेळ घालवण्यासाठी. मनाची ही रोजची झाडाझडतीच मनाला शुद्ध करते आणि शांततेचा खरा उगम तिथूनच सुरू होतो. जसं आरशावरची धूळ पुसल्याशिवाय आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही, तसंच मनावरची धूळ झटकल्याशिवाय आपलं खरं मीही समोर येत नाही. नंबर 7, दिवसाची सुरुवात स्वतःपासून करा. सकाळ म्हणजे दिवसाचं बीज असतं आणि ते जर शांत, स्थिर आणि सकारात्मक रीतीनं पेरलं तर संपूर्ण दिवस बहरून येतो. पण बहुतांश लोक सकाळी उठून मोबाईल स्क्रोल करतात आणि मग दिवसभर दुसऱ्यांच्या जगातच अडकून राहतात. एकदा प्रयत्न करून बघा, फक्त 10 मिनिटं मोबाईल बाजूला ठेवा आणि स्वतःशी कनेक्ट व्हा. ध्यान करा. आज मी कशाबद्दल आभारी आहे असं स्वतःला विचारा किंवा 3 ओळी तुमच्या मनाच्या शांततेसाठी लिहून काढा. कारण दिवसाची दिशा ही मनाच्या स्थितीवर ठरते आणि मनाचं बळ म्हणजेच आयुष्याचं भविष्य असतं. दिवसाची पहिली भेट जर स्वतःशी झाली तर जगाशी लढायचं बळ आपोआप निर्माण होतं. मोबाईलपेक्षा मनाला चार्ज करणं अधिक महत्त्वाचं आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही स्वतःपासून करू शकता. नंबर 8, इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःचं मन जिंका. दुसऱ्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःला विसरून जातो. रोज थोडं थोडं स्वतःचं मन गमावत जातो आणि शेवटी विचार येतो, माझं मी कुठे आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, जग कितीही मोठं असो, तुमच्या मानसिक शांततेपेक्षा महत्त्वाचं काहीही नाही. कधीकधी नाही म्हणणं ही स्वतःवरची मोठी कृपा असते आणि हो म्हणणं ही स्वतःशी केलेली गद्दारी ठरू शकते. शांत मनासाठी बाहेरचं नाही तर स्वतःचं सत्य स्वीकारणं गरजेचं असतं. इतरांचं समाधान मिळवताना जर तुमचं मन अशांत होत असेल तर तो सौदा तोट्याचा ठरतो. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य देता तेव्हाच जगात शांततेने जगण्याची तयारी सुरू होते. नंबर 9, नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजे इतरांच्या आयुष्यात हिरो बनणं, पण स्वतःच्या आयुष्यात गुलाम बनणं. प्रश्न असा आहे, तुमचं स्वतःचं आयुष्य किती वेळ हो म्हणण्याच्या नादात थांबवलं जात आहे? हो म्हणण्यामागे जर भीती असेल तर नाही म्हणणं ही खरी ताकद असते. कारण नाही म्हणणं म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि स्वतःची किंमत ओळखणं.
तुमची वेळ, ऊर्जा आणि मनशांती हे द्यायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवायचं. कारण स्वतःसाठी न दिलेली वेळ ही आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. नाही म्हणणं म्हणजे इतरांना झिडकारणं नव्हे, तर स्वतःला स्वीकारणं असतं. तुमचं हो म्हणणं म्हणजे कोणाचं तरी यश असेल, पण तुमचं नाही म्हणणं म्हणजे तुमची स्वतःची शांती असते. नंबर 10, मौनातली ऊर्जा शोधा. प्रत्येक दिवशी फक्त 5 मिनिटं मौनात बसा. न बोलता, न ऐकता, न रिॲक्ट करता फक्त स्वतःमध्ये हरवून जा. कारण आवाजात विचार हरवतात, पण मौनात आत्मा सापडतो. मौन ही कमजोरी नसते, ती आत्मविश्वासाची शक्ती असते. जिथे शब्द अपुरे पडतात तिथे मौन आपल्याला उत्तर देतं. कारण खरं समाधान बाहेरच्या गोंधळात नव्हे, आतल्या शांततेत आहे. जेव्हा आपण मौनात बसतो तेव्हा आयुष्य बोलायला लागतं. जर हा व्हिडिओ बघून तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार येत असतील तर एकदा स्वतःला विचारा, आजपासून मी मानसिक शांतता मिळवण्यासाठी काय करणार आहे? श्रोते हो, दररोज अशाच विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रोते हो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले असतील तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशा सकारात्मक विचारांसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.